सर्वांना जय शिवराय. भटकंतीच्या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत स्वप्नातील गावाप्रमाणे सह्याद्रीच्या अक्षरशः कुशीत अंग चोरून वसलेले कोकणातील एक देखणं गाव, ज्याला निसर्गराजाचे भरभरून वरदान लाभले आहे. सह्याद्रीच्या भव्य पर्वतरांगांनी चहूबाजूंनी वेढलेले आहे. पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागातील शेवटच्या टोकाला असणारे आणि महाबळेश्वर सह्याद्री रांगांच्या कुशीत दडलेले सावित्री नदीच्या तीरावरील पहिले गाव ते म्हणजे नितांत सुंदर लहुळसे गाव.
लहुळसे गावच्या ग्रामदैवत.
आणि काय टायमाला बाहेर पडणारच नाही तर गाडी जाते बाहेर.
हा, वसरी बिसरी गेले. हिरणा बघायला भेटत नाही आता.
डायरेक्ट जर चढायला बघितलं ना, चिकट झालंय. सराकला ना त्यातनं चिकटात.
नजरेआड असलेला इथला हिडन स्पॉट म्हणजेच तामकडा धबधबा आणि तिथल्या दंतकथा व घनदाट देवराईने वेढलेले गावचे ग्रामदैवत.
आपल्या ह्या देवराईमध्ये म्हणजे दापोली विद्यापीठाच्या मते अशी काही दुर्मिळ वनस्पती आहेत, ती 400 ते 500 वर्षापूर्वीची आहेत असं त्या संशोधकांचं म्हणणं आहे.
आता आपली शेती किती आहे वरती?
शेती टाकली लोकांनी बुवा, आता काय करायचं?
आता तुमचा फक्त वाडाच आहे वरती मग. नमस्कार. तर आजची भटकंती आहे एका नितांत सुंदर गावाची, म्हणजे पोलादपूर तालुक्यातील आणि अगदी शेवटचं सावित्री खोऱ्यातील एक गाव म्हणायला गेलं आणि प्रतापगड आणि महाबळेश्वरचे जे काही पर्वतरांग आहे त्या पर्वतरांगेच्या अगदी कुशीत वसलेलं अगदी रमणीय ठिकाण आणि रमणीय गाव म्हणायला गेलं तर ते लहुळसे गाव. आणि या लहुळसे गावाची आज आपण सैर करणार आहोत. ड्रोनच्या माध्यमातून चांगले शॉट घेणार आहोत. या लहुळसे गावाच्या आजूबाजूचा परिसर आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर माझ्या बकेट लिस्टमधलं सर्वात सुंदर आणि सर्वात पहिलं गाव जर कुठलं असेल तर ते लहुळसे गाव असेल आणि खूप दिवसापासूनची इच्छा होती ते एक्सप्लोअर करण्याचा. तर आजचा योग आलेला आहे. आपण पावसाच्या अगदी ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यात आपण इथे आलेलो आहोत.
महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागात सह्याद्रीच्या कुशीत निसर्गसंपन्न लहुळसे हे देखणं गाव वसलेलं आहे. पोलादपूरमधून सकाळी बाईकवरून लहुळसे गाव गाठले. सर्वत्र धुके आणि पावसाचे वातावरण होते. गावकऱ्यांची शेतीच्या कामाची लगबग सुरू होती.
रानात निघाली
कामाला जाताय जीवा.
हिरणा बघायला भेटत नाही आता.
आता बिया नाही लावायचे होते.
भात गेलीत काय?
ते भावान माझे गेलेत ना. अरे म्हणा असं तर दोन दिवस काय काय डावी वालीचा ना. हा.
जवळ जायला भेटेल का?
हा
तामकड्याच्या जवळ जायला भेटेल?
तामकड्या खाली वर जायचे टोकाव.
हा,
वरतून खाली उतरायला आहे.
बरोबर.
नाही तो वाटाय आता, पण ते काय आता हळद का
हा, वसरी बिसरी गेले
पसरी काय गेली, रान काय
तर डायरेक्ट जर चढायला बघितलं ना, चिकट झालंय, सराकला ना त्यातनं चिकटात ना.
वरून खाली उतरायला आहे का?
हा, वरनं खाली उतरायचं. मग इथं असं आडवा आडवा तिकडे जा, पण ह्याच्यातनं जाऊ नका. काय ते आपलं.
नऊच्या गाडीची वाट बघताय
हो, हे बघ मग 8 वाजून गेलं आणि काय टायमाला बाहेर पडलाच नाही तर गाडी जाते बाहेर.
पुढे. <laughs> आज उशीर झाला का जरा गाडीला?
नाही आता मी रुपयाला याला रामदासला गागलो ना, मी म्हणलं रुपयाला आहे का काय काय म्हटला, आणि मी अशीच निवड्यावर गाडी आली म्हणून मी अशीच आलो.
हा.
गावकऱ्यांशी मनसोक्त गप्पा मारून प्रसन्न वाटले. त्यांनी आपुलकीने केलेली विचारपूस गमतीजमती मनात साठवून आम्ही मित्र रामदास माचुत्रे यांच्या घरी जायला निघालो. पहाटे टीव्हीवर भक्तिगीतांनी धरलेला सूर मन प्रसन्न करत होता. रामदास मामा यांच्या मातृश्रीने आमचा उत्तम पाहुणचार देखील केला. तृप्तीचा ढेकर देत आम्ही लगोलग रानाकडे जायला निघालो, कारण पावसाने उसंत घेतली होती आणि सह्याद्रीच्या गर्द झाडीत आणि कड्याकपारात दडी मारून बसलेला तामकडा धबधबा आजच्या भटकंतीचे मुख्य कारण होते. निघण्यापूर्वी आम्ही लहुळसे गावचे दर्शनीय ड्रोन शूट घेतले, ते तुम्ही एकदा पाहाच. लहुळसे गावाचं स्थान मात्र कल्पनेपलीकडचं आहे. महाबळेश्वरच्या सह्याद्रीच्या अजस्त्र कातल कड्यांनी या गावाला इतक्या मायेने कुशीत घेतलं आहे की त्या ओलाव्याची अनुभूती या गावात पाऊल ठेवता क्षणी अनुभवायला मिळते. टेकडीप्रमाणे टप्प्याटप्प्याने वसलेली टुमदार कौलारू घरे ही या गावाची विशेष ओळख. लक्ष्मीनारायणचे भव्य मंदिर ही या गावाची शान. तसे म्हणायला गेलं तर हे गाव सह्याद्रीच्या कुशीत वसलेले असून चहूबाजूनी जंगलाची आणि उंच डोंगरांची व्याप्ती असल्याने या गावात निसर्गराजाची कृपा इथल्या जनमानसांवर कायम असते. उंच पर्वत आणि गर्द वनराई असल्याने वरुणराजाची देखील कृपा या गावावर कायम राहिली आहे. गावच्या दोन्ही बाजूनी पाण्याचा प्रवाह वाहतोय, म्हणजे महाबळेश्वरला उगम पावणारी सावित्री नदी ही याच खोऱ्यातून आणि गावाशेजारून पुढे प्रवाहित होते.
इथे पावसाळ्यात उंच कड्यावरून कोसळणारे असंख्य धबधबे निसर्गप्रेमींना भुरळ घातल्याखेरीज राहणार नाहीत. गावाचे संरक्षण करण्यासाठी चहूबाजूंनी डोंगर तीरासारखे उभे आहेत. येथे पावसाच्या पाण्यावर होणारी शेतीच फक्त घेतली जाते. प्रामुख्याने भात शेतीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. जसा हा गाव मनमोहक आहे तितकाच इथला परिसर देखील. आता आपण पाहूयात इथली शेती, ग्रामदैवताचे मंदिर व तिथली देवराई आणि घनदाट अरण्यात दडी मारून बसलेला तामकडा धबधबा.
हा.
रोशन भाऊ येत आहे की जाऊ? रामकृष्ण रोशन भाऊ टांग
जातोय म्हणजे लहुळशाच्या गावाच्या वरच्या साईडून जो वरती टप्पा आहे आणि त्याच्यावरती पठार आहे, तिथे माझा मित्र विजय रिंगे, तिथे त्याला भेटू आपण. त्याची शेती आहे तिथे, वेगवेगळ्या प्रकारची शेती तो तिथे घेत असतोय. माझा वर्गमित्र आहे तो, तर त्याला भेटूया आपण. आणि तिथून मग आपण जिकडे जाणार आहोत तामकाडा, बरोबर ना? तामकाडा. तर बघूया आपल्याला यश येते का तो एक्सप्लोअर करायला. तर या साईडला आपण बघू शकता की हा जो आहे आंबेनळी घाटाचा परिसर आहे, वरचा डोंगर, दाबीळ गाव लागतं आपल्याला. सध्या पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे धुक्याने पूर्ण डोंगर आच्छादलेले आहेत. आणि हे दाभिलचा जो विरा आहे तो त्या साईडला आणि या साईडून पण गावाच्या दोन्ही साईडून वाहतो, जो लहुळशात येऊन मिळतो सावित्री नदीला.
चौफेर हिरव्यागार निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे चालत राहिलो.
आता आपली शेती किती आहे वरती?
शेती टाकली लोकांनी बाबा, आता काय करायचं?
आता तुमचा फक्त वाडाच आहे वरती, मग
नाही, तशी शेती आपली भात बित नाही करीत आम्ही.
नाही करत काय?
नाही, नाचणी बिचणी आता सगळं सोडलं लोकांनी.
बरोबर. त्यामुळं तिकडे पुढं मग आपण जिकडे जाणार आहोत जो तामकडा आहे त्या साईडला पण भातं पहिली होती काय?
हा. हो, तिकडे होतीच ना मग देवळापूर.
देवळापर्यंत होती.
हा.
मग आता तिकडे नाही काय देवळापर्यंत शेती?
काय नाही, काय नाही कोणाला.
तिथे काय नाचणी वगैरे घ्यायची काय?
नाचणी भात करायची लोक.
ओके. मला वाटतं विजयाची इथं वरती जास्त काय करत असेल तर.
आता कोण, आता ते तळं बिळ त्यांनी पाडलंय ना, तर त्याच्या लागवड केली.
हां बरोबर.
माचुत्रे बाबांनी त्यांच्या गतकाळातील आठवणींना उजाळा दिला आणि ओसाड पडलेली शेती, रानमाळ हा देखील एकेकाळी भरभरून पीक देत होता याची जाणीव त्यांच्या बोलण्यातून होत होती.
गुरांचा गोठा आपल्याला दिसतोय वरती आल्यानंतर, माथ्यावरती आल्यानंतर, म्हणजे त्यांच्या माचीवरती आल्यानंतर लहुळसे गावाच्या. आणि हा आपला दगडांचा आणि मातीचा जो मिश्रण करून केलेला हा वाडा जो आहे त्या वाड्याचे आपण अवशेष बघू शकता की माती जीर्ण झालेली आहे, परंतु अजूनही त्या भिंती तग धरून आहेत दगडांच्या जोरावर. आणि हा वाडा पण लांबीला खूप मोठा आहे, त्याला दोन दरवाजे आहेत. त्यामुळे या वाड्यामध्ये असणाऱ्या जनावरांचा, गुरांच्या संख्येचा अंदाज येतोय. एवढंच नाही तर समोर आपल्याला शेणाचा ढीग दिसतोय आणि त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती गुरांचा आतमध्ये संघ असू शकतो.
रानातील गुरांचा गोठा आता दुर्मिळ होत चालला आहे. आणखी 5 वर्षांनी हे फक्त गोष्टीत सांगण्यासाठी आणि व्हिडिओमध्ये पाहण्याजोगे राहणार आहे. त्याचे कारण म्हणजे ह्युमन मायग्रेशन होय. खेड्याकडून शहराकडे झालेले आणि होत असलेले माणसांचे स्थलांतर हे त्याचे मुख्य कारण. तरुण वर्ग गावाकडे पाठ फिरवत आहे. हे जरी खरे असले तरी याला अपवाद म्हणजे लहुळसे गावचा व माझा शालेय मित्र विजय रिंगे. आधुनिक व शाश्वत शेती तो येथे घेत असतो. मत्स्यपालन, पशुपालन, विविध प्रकारची पिके, कांदा, हळद तसेच फळझाडांची लागवड करून तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. चलो खेडेगाव असा संदेशही त्याने दिला आहे.
दोन खोल्या गेल्यात चांगल्या. तर आपण लहुळसे गावाच्या आपण वरती माचीवरती आलेलो आहोत आणि माचीवरती आल्यानंतर आपल्याला तिकडे विजयाचं म्हणजे जे काही शेती आहे, विजय रिंगे माझा मित्र, वर्गमित्र, तिथे त्याची शेती बघितली आपण, त्याचं शेततळ आहे ते बघितलं. आणि आता इकडे लहुळसे गावाचं म्हणजे ते मंदिर आहे, त्या मंदिराकडे आपण जाणार आहोत. आणि त्याच्या समोरच, एक्झॅक्ट समोरच जो आमकडा आपल्याला एक्झॅक्ट तो आपल्या मंदिराच्या समोरून दिसतो, तर तो आपण तिथूनही पाहूयात आणि तिथे जाण्याचाही प्रयत्न करूयात.
तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत लहुळसे गावच्या ग्रामदैवत म्हणजे जननी कुंभलजा माता मंदिर. तर या मंदिराचं आपण आतमध्ये आवारात काय आहे, काय काय आहे ते आपण पाहूया, मंदिर पाहूयात आणि इथला परिसरही आपण ड्रोनच्या माध्यमातून शूट करूयात.
गर्द देवराईने वेढलेले हे ग्रामदैवत निसर्गाच्या कुशीत दडले आहे. सर्वत्र गर्द झाडी आणि मध्यभागी देवाचे ठाण असे हे मनमोहक ठिकाण आज पाहायला मिळालं याचा आनंद मनात होता. गावापासून एवढ्या लांबवर असलेले हे ग्रामदैवत गावकऱ्यांनी उत्तम संवर्धित केले होते. चहूबाजूने गर्द झाडी आणि मध्यभागी मंदिर. जर हे दृश्य आकाशातून पाहण्याची संधी मिळाली असती तर ते कसे दिसले असते? चला तर मंदिर पाहू ड्रोनच्या नजरेतून.
पाण्यातली.
तर आता आम्ही आहोत लहुळसे गावच्या ग्रामदैवत जननी कुंभलजा माता या मंदिराजवळ. आता मंदिराच्या पाठीमागून आम्ही जाणार आहोत तामकडा, जो आपण स्पॉट एक्सप्लोअर करणार आहोत तिकडे. तर विजयकडनं जाणून घेऊया थोडासा इकडचा काही माहिती असेल की या मंदिराची किंवा या इथल्या अरण्याची.
तर आपण आज लहुळसे गावच्या जन्नीमाता मंदिरामध्ये आहोत. हे मंदिर आहे. हे मंदिर गावातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे हे 350 ते 400 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार हा 2018 साली गावकऱ्यांनी त्यांच्या सगळ्यांच्या श्रमदानातून हे मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. ही आपली देवराई आहे. देवराई पुढे एक चांगला धबधबा आहे आपल्याला बघण्यासारखा. आपल्या ह्या देवराईमध्ये म्हणजे दापोली विद्यापीठाच्या मते अशी काही दुर्मिळ वनस्पती आहेत त्यात काही जी जुनी झाडं आहे आपण म्हणतो त्याला, ती 400 ते 500 वर्षापूर्वीची आहेत असं त्या संशोधकांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही वनराई अशी विशेष या गावाचं एक वेगळं वैभव आपल्याला वनराईमध्ये बघायला भेटेल. यामध्ये निरनिराळ्या प्रकारची झाडं आहेत. यामध्ये दुर्मिळ वनस्पती आहेतच, पण काही पक्षी सुद्धा आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे या वनराईमध्ये आपल्याला बघायला भेटतील.
ओके, धन्यवाद. हा म्हणजे इकडे पक्षी म्हणजे कोणत्या प्रकारचे, जरी तुम्ही मागे सांगितलं की हॉर्नबिल वगैरे त्या प्रकारचे पक्षी इथं.
हा, इथे आपल्याकडं हॉर्नबिल हा पक्षी आहे. तसेच छोटी चिमणी जी आपण म्हणतो, पिवळी चिमणी असते, ती दुर्मिळ असते. त्यात ती एक आहे आपल्याकडे खूप सारे. बाकी वन्य प्राण्यांमध्ये आपल्याकडं सांबर आहे, गाय. आता नीलगाई आपल्याला नुकताच 2-3 दिवसापूर्वी मला बघायला भेटलेली आहे आमच्या रानामध्ये.
ओके, हां.
आणि बिबट्या वगैरे आपल्या रानामध्ये असतात.
ओके. मग इथे काय माणसांवरती किंवा जनावरांवरती काय हल्ले काय आपले पाळीव जनावरांवरती?
नाही, शक्यतो जो आमचा देवराईचा एरिया आहे किंवा आम्ही याला गावठाण असं म्हणतो, इकडं आता सध्या शेती भातशेती काही होत नाही, त्यामुळे इकडं माणसांचा वहिवाट खूप कमी असतो, जनावरे खूप कमी आहेत आमचे, गुरं वगैरे. त्यामुळे शक्यतो जंगली जनावरांना त्रास होत नाही, त्यामुळे त्यांचा काही माणसांवरती जास्त अटॅक करण्याचा प्रकार घडत नाही.
बरं, चालेल, धन्यवाद विजय.
रामा भाई ऐकत नाही.
रामा बोलशील ना? रामा, खाली तामकाड्याची माहिती दे.
लोकांची ये-जा कमी झाली त्यामुळे इथले रान देखील फोफावले होते. याचा त्रास होणार याची कल्पना विजयनी आधीच दिली होती.
विजयदा, तू एक सांगितलं नाही की ह्या रानवनामध्ये लय रान झाले रे आता इकडून. परवा ही लोक कुठून गेलीत मग?
आहे तिकडे चांगलं आहे.
म्हणजे आपल्याला असं खाली उतरून परत बघ किती वरती जायचे.
इकडे पहिले पूर्ण नाचणी वगैरे व्हायची आपली.
नाचणी ना तुम्ही मला हां, ते खाली बोलले मला की इकडे आम्ही नाचणी वगैरे घ्यायचो, आता कोण नाही घेते.
हो, नाचणी वरी वगैरे.
पाण्याच्या ठिकाणाजवळ मोकळ्या जागी आल्यावर तामकाडा धबधब्याने पहिले दर्शन दिले. मग काय, वेळ न वाया घालवता ड्रोन भाऊला आकाशात झेपावले आणि सह्याद्रीच्या कुशीत दडी मारून बसलेल्या या सुंदर धबधब्याला कॅमेऱ्यात टिपण्याचे मोह काही आवरता आले नाही. खरं तर हा एवढा शांत वाटणारा धबधबा जेव्हा धोधो पावसात ओसंडून वाहतो तेव्हा आपले रौद्ररूप धारण करतो. ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहूया पुढे.
हा.
भाजी करता येते आपल्याला याची,
हो हो, चवीने म्हणते त्याला.
म्हणजे चवीने. हा, रानात आपल्या बरीचशी असते, कोकणामध्ये बरीचशी असते ही चवीण.
काढूया आपण त्याला,
रान वनस्पती काय रान
हा काढायचं, हा रानभाजीसाठी.
काढूया.
घेऊन जाणार आहेस का? नको काढू.
हा,
ओके, त्यात ते हे जे आहे त्याचे पण घेतात ना फुलं.
ह्याचंच ते आतमध्ये नाही, जाऊ दे जाऊ दे.
हां, अजून एक पडला ना इथं को.
हे आहे.
त्याच्या आतमध्ये अजून असेल का?
हा, ह्याच्या आतमध्ये असे छोटे छोटे फुलं असतात, ज्याची फुले जाऊन मग हे केळी बांधतात, पण ही जंगली केळी आहे.
हां,
तर ह्याच्या प्रत्येक आतमध्ये प्रत्येक कप्प्यामध्ये असे फुलं असतात.
आणि भाजी याचीच होते या फुलांचीच.
हा, ह्याच्यामधलं हे वरचं जे हे असतं, हा, ज्याला आपण काय म्हणूया, आपण काय म्हणतात,
आवरण वरचं हे आवरणच बोलतात त्याला ते.
हा, आवरण, ते काढून हा हे हे ते घ्यायचं, पूर्ण आतमध्ये शेवटपर्यंत असतंय.
त्यातला आतील भाग आहे घ्यायचा फक्त, तो फुलांसारखा आहे तो. बाहेरचं कवच काढून. ओके, बरीच वर्ष इकडे कोण फिरकतच नाही. काही काम असेल, काही पाण्याचं वगैरे इकडे लांब टाकी असल्यामुळे गावकरी कधी पाण्याचा काय प्रॉब्लेम झाला वगैरे तर इकडे येतात, नाहीतर गुरंही इकडे फिरकत नाहीत. तर एवढी निर्मनुष्य जागा आहे ही.
गावकऱ्यांनी नैसर्गिक झऱ्याचे पाणी साठवून ते थेट गावापर्यंत घेऊन गेले आहेत. डोंगर भाग उतार असल्याने ना इलेक्ट्रिसिटीचा खर्च ना मेंटेनन्सचा खर्च. जोपर्यंत हा झरा वाहतोय तोपर्यंत गावात विनामूल्य पाण्याची सोय. हा जुगाड आणि ही कल्पना भारीच वाटली.
टाक आतमध्ये नीट आहे का? एक सरळ कर, एक सरळ कर सर्वे.
खरा ट्विस्ट तर आता सुरू झाला. जसे आम्ही नदी ओलांडून तामकड्याकडे जायला निघालो तितक्यात धोधो पावसाची सुरुवात झाली आणि बघता बघता पाण्याचा प्रवाह वाढायला सुरुवात झाली. पाणी गढूळ होऊ लागले आणि मनात भीती निर्माण झाली. परंतु आम्ही योग्य निर्णय घेऊन मागे फिरण्याचा निर्णय घेतला आणि तो 100% योग्यच ठरला, कारण काहीच वेळात नदीने धारण केलेले रौद्ररूप कल्पनेपलीकडचे होते. 4 ते 5 तास पडलेल्या धोधो पावसाने अक्षरशः नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. या प्रसंगावरून सह्याद्रीला, निसर्गाला गृहीत धरण्याचं धाडस कोणीही करू नये एवढंच सांगावंसं वाटतं. तामकडा धबधबा होय, पोलादपूर तालुक्यातील पर्यटन क्षेत्रात वाढ करणारा लहुळसे गावानजीकचा व सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात दडी मारून बसलेला सुंदर धबधबा. पहा त्याचे नयनरम्य दृश्य ड्रोन भाऊच्या नजरेतून. धडकी भरवणारे व ओसंडून वाहणारे नदी व ओढ्याचे पात्र आणि त्यांचा संगम व तीरावर वसलेले हे लहुळसे गाव आणि जोडीला हिरवीगार भातशेती असा अफलातून नजारा पाहण्याचे भाग्य मला याची देही याची डोळा लाभले. याचे वर्णन शब्दात करणे अवघडच. मित्रांनो, जे मी भटकत असतो, पाहत असतो, अनुभवत असतो तेच तुम्ही देखील घरबसल्या पाहावं, अनुभवावं आणि या जन्माचा आणि या जगण्याचा महोत्सव करावा एवढाच प्रामाणिक प्रयत्न या माझ्या भटकंतीमधून मी करत असतो. तुम्हाला ही माझी डॉक्युमेंटरी, व्हिडिओ शूट आणि प्रवास वर्णन कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.